जलगाव जामोद तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. जळगाव नगर परिषद 28,276 लोकसंख्या, अडोल बुद्रुक 1510, अडोल खुर्द 908, अकोला खुर्द 1427, आसलगाव 7387, भेंडवड बुद्रुक 2552, भेंडवड खुर्द 527, भिंगारा 1780, बुरखेड 1, बोराला बुद्रुक 1049, बोराला खुर्द 993, चलठाणा बुद्रुक 71, चलठाणा खुर्द 1082, चलठाणा सियाम 522, चावरा 1191, चिंचखेड खुर्द 32, दादुलगाव 1239, दौदपूर 64, धानोरा 3549, गडगाव खुर्द 1574, गडेगाव बुद्रुक 1070, गारपेठ 618, गौलखेड 277, गौलेगाव 515 बुद्रुक 515, गोलेगाव खुर्द 682, गोरड PR Jalgaon 202, Gorad PR Jamod 625, Hanumantkhed 878, Hashampur 1624, Hingna PR Balapur 958, Ilora 461, Islampur 1812, Auppatta 383, Kajegaon 1601, Karanwadi 443, Khandvi 1828, Khel Amnat 569, Khelbari 148, Khelchatari Budruk 555, Khelchatari Khurd 140, Khelkhasa Budruk 127, Khelkhasa Khurd 560, Khel Lon Jamod 3159, Khel Paraskar 771, Khelphut 120, Khelphunji 550, Khelmali 4064, Khel Shivapur 2707, Khelvarde 3083, Kherda Budruk 3540, Kherda Khurd 1899, Kolkhed PR Jalgaon 27, Kolkhed PR Jamod 5, Kurangad Budruk 952, Kurangaon Khurd 753, Kuvarde 987, Madadkhed Budruk 1619, Madadkhed Khurd 805, Mahuli 594, Mandwa 628, Manegaon 888, Mohammadpur 63, Mohidipur 1430, Nav Khurd 464, Nimbora Budruk 1254, Nimbora Khurd 619, Nimkarad 543, Palaskhed 624, Palshi Ghat 198, Palshi Supo 2762, Palshi Vaidya 450, Parshurampur 412, Patan 197, Pimpalgaon Kale 11,409, Pimpri Khojri 890, Raipur 458, Rajura Budruk 643, Rajura Khurd 290, Rasulpur 2274, Sajanpuri 18, Satli 1126, Savargaon 2175, Sonburdi 452, Sukli 398, Sulaj 1366, Sultanpur 1, Sungaon 7249, Takli Khasa 268, Takli Khatti 350, टाकली परस्कर 722, तरोडा बुद्रुक 328, तरोडा जामोद 20, तरोडा खुर्द 178, तरोडा तुलिजा 102, ततारपूर 18, तिवाडी अजमापूर 1309, उमापूर 2307, उफारा बुद्रुक 383, उफारा खुर्द 400, उटी बुद्रुक 270, उटी खुर्द 243, वडगाव पाटण 1080, वडगावगड 2266, वाडी बुद्रुक 499, वाडी खुर्द 2981, वाडशिंगी 3424, वाडवनल 1, वानूर 39, वयाल 1279, एनगाव 721, जडेगाव 1209. मित्रांनो, जळगाव जामोद तालुक्यातील एकूण 110 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि जळगाव जामोद तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.